महाराष्ट्राच्या राजकारणामधील अतिशय महत्त्वाचं नाव म्हणजे संजय राऊत. हे संजय राऊतांना नेमकं आजार कुठला झाला? त्यांच्या मित्रांना सांगितलं होतं की त्यांना कॅन्सर झालेला आहे किंवा अशा अनेक गोष्टी समोर येतात. मित्रांनो, यामधील एक आतील गोष्ट काय की महाराष्ट्रातील मराठी माध्यमं हे दाखवत नाहीत, पण हे जे हिंदी माध्यमं आहेत त्यामधील फ्लेम इंडिया नावाचं चॅनल आहे, त्यांना हे सगळं काही एक्सपोज केलं आहे. अशा बातम्या असतील ते मराठी माध्यमापेक्षा जास्त हिंदी मीडियामध्ये जास्त चालतात, ते दाखवायचा प्रयत्न करतात आणि ते एक्सपोजही करतात. आज आपल्याला त्याच विषयावरती बोलायचं आहे की हात लिहिता राहिला पाहिजे, कसेल त्यांची जमीन लिहीन त्यांचे वृत्तपत्र, हे एक कालचं टॅगलाईन होती राऊतांच्या एका ट्विटची किंवा त्यांच्या एका पोस्टची. आपल्याला आज याच विषयावरती बोलायचं आहे. नेमकी राऊत आजारी आहेत की त्यामागं अजून काही एक मोठी खेळी आहे, एक मोठा प्लॅन आहे की राऊतांना धोका मिळाला आहे. आपण याविषयी सगळ्यात महत्त्वाची ही अपडेट आणि सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण याचं आज विश्लेषण मित्रांनो करणार आहोत. दोन हजार एकोणीसमध्ये ज्याप्रमाणे राऊतांचा अपमान झाला होता, राऊतांना धुतकारलं होतं, राऊतांना धक्का देऊन राऊतांचा तिथं अपमान केला होता, तोच अपमान परत आता दोन हजार पंचवीसच्या ऑक्टोबरच्या शेवटीच्या आठवड्यामध्ये झाला असा हा दावा ह्या चॅनलनं केला आहे. नेमकं एकोणीसला झालं होतं काय, आता पंचवीसला झालं होतं काय, आपल्याला हे बघायचे आहे की दोन हजार पंचवीसमध्ये आत्ता नेमकं झालं होतं काय. बघा, संजय राऊत जी काही यांचं जे काही प्रकरण आहे त्यामध्ये जे काही महाविकास आघाडी आहे, राष्ट्रवादी, पवार साहेब, त्यानंतर काँग्रेस आणि शिवसेना आणि आता ते नंतर सोबतचे मित्र हे राज ठाकरे साहेब, ह्या सर्वांची सर्वपक्षीय बैठक ही uddhav thackeray यांच्या घरी होती असं त्यांना दावा केलेला आहे. आणि यामध्ये या बैठकीमध्ये नेमकं संजय राऊतांची भूमिका अशी होती की शरद पवार, शरद पवार आणि काँग्रेस ते नेहमीच हे बोलत होते आणि त्यामध्ये उद्धव ठाकरेंचं तिथं मूड ऑफ झाला. त्यांनी सांगितलं म्हणजे त्या ठिकाणी संजय राऊतांची भूमिका अशी होती की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये शिवसेना uddhav thackeray हे प्रथम स्थानी असले पाहिजेत, शिवसेना हे प्रथम स्थानी असले पाहिजेत आणि राऊत आणि राज ठाकरे यामध्ये काहीतरी अनसुनी झालं त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी राऊतांना धुतकारलं गेलं तर राऊत हे चक्कर येऊन खाली पडले होते, परत त्यांना उठवून त्या खुर्चीवर बसवलं असा दावा त्या ठिकाणी त्या न्यूज चॅनलने केलेला आहे. आणि यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी होती की राज ठाकरे यांनी सांगितलं उद्धव ठाकरेंना, तेच uddhav thackeray करत होते.
पूर्वी व्हायचं काय, उद्धव ठाकरेंना संजय राऊत सांगायचे किंवा पक्षाची भूमिका हे राऊत मांडायचे, पण आता संजय राऊतची एकही गोष्ट न ऐकता uddhav thackeray हे राज ठाकरेंना फॉलो करत होते. हे कुठं गोष्ट संजय राऊतांना खटकली आणि त्यानंतर बघा दोन महिने यामध्ये आता यांना गायब व्हायचं आहे, त्यांना तुम्ही बसून राहा घरी, तुम्ही काही बोलू नका असं त्या ठिकाणी सुनावलं होतं. त्यामुळे त्यांना चक्कर आली होती असं त्याचं मत आहे. मग आता नेमकं दोन महिने राऊत अचानक त्यांनी सांगितलं तब्येत बिघडली आणि ते त्यांना कळालं की दोन महिने मी घरी असणार आहे, मी क्वारंटाईन दोन महिने असणार आहे, प्रकृती गंभीर आहे. आता प्रकृती एवढी गंभीर आहे तर ते तिथं लिहितात, नेमके झालं काय? आता तेच त्यांनी सांगितलंय की त्यांना पॅनिक अटॅक आला होता दोन हजार एकोणीसमध्ये आणि त्यांनी त्यांची आता पण एन्जिओप्लास्टी झालेली आहे. म्हणजे यांना प्रॉब्लेम हा हार्टचा आहे. ह्या हार्टला, त्यांच्या हृदयाला धक्का हा उद्धव साहेबांनी दिला, दावा त्यांचा आहे तसं. आणि तुम्हाला एक गोष्ट कळली का, ह्या दोन महिन्यामध्ये निवडणुका आहेत बीएमसीच्या आणि महानगरपालिकेच्या सर्व. मग यामध्ये दोन महिने हे राऊत हे घरी असणार, त्यांचा कुठलाही सहभाग ह्या गोष्टीमध्ये नाही. मग त्या ठिकाणी राज ठाकरेंनी सांगितले ते नाराज आहेत, नाराज राहतील आणि ते परत आपल्यासोबत येतील असं त्या ठिकाणी तर भावाभावाची चर्चा झाली आहे. आता यात तुम्हाला मोठा प्रश्न पडला असेल की हे सगळं झालंय तर मग नेमकं याचं कारण काही असेल बाबा. आता यामुळे तुम्हाला गोष्ट कळली की मित्रांनो, हे मोदी साहेब असतील, फडणवीस साहेब असतील किंवा भाजपवाले म्हणा, युतीवाले, अहो खास करून नितेश राणे, हे राणे नेहमी राऊतावरती हल्लाबोल करायचे, पण हे सगळे लोक हे राऊतांशी सॉफ्ट कॉर्नर देऊनच आणि हे सगळे राऊतांच्या तब्येतीची काळजी त्यांना वाटत आहे, ते असे कमेंट्स करत आहेत, ते असे पोस्ट करत आहेत, ते असे ट्विट करत आहेत की राऊतांनी लवकर बरं होऊन त्यांनी यावं. पण त्या ठिकाणी शिवसेनेचं कोणी मला बोललेलं दिसत नाही. हे महाविकास आघाडीवाले जे आहेत त्यामध्ये लोकांनी कोणी बोललेलं मला तर दिसत नाही. याचं मला ट्विटसुद्धा आठवत नाही किंवा हे जे नेते आहेत हे राऊतावरती काही बोलताना दिसत नाहीत. याचा अर्थ काय? uddhav thackeray, aditya thackeray, शरद पवार, काँग्रेसवाले, राज ठाकरे हे कोणीच राऊताविषयी बोलता आहेत का? तर नाही. हे राऊतांच्या तब्येतीवरून, आरोग्यावरून हे कोणी काहीच बोलत नाही, कारण हे सर्वांना माहिती आहे इनसाइड स्टोरी काय आहे, नेमकं राऊत हे आजारी कसं पडले, नेमकं क्वारंटाईन का केलं गेलं, हे सर्वांना माहिती आहे, म्हणून ते लोक या ठिकाणी बोलत नाही. या ठिकाणी आता ज्याप्रमाणे तुरुंगामध्ये असताना राऊतांनी स्वर्गातील नरक हे पुस्तक लिहिलं, मग आता या ठिकाणी दोन महिने क्वारंटाईन ते आहेत, मग ते आता परत काहीतरी लिहित आहेत.
मग ते नेमकं काय लिहित आहेत, त्यांनी आजारी कसे पडले, त्यांना आजारी कसं पाडलं किंवा त्यांना कोणता आजार झाला किंवा नेमकं यांचा गेम कसा वाजवला, नेमकं राऊतांना धोका कसा दिला गेला, नेमकं राऊत हे काय लिहित आहे आणि राऊतांचं जे पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये नेमके सिक्रेट काय असणार आहेत. कारण uddhav thackeray यांचे सगळे जे सिक्रेट हे राऊतांना शंभर टक्के माहीत आहे. मग हे सगळे जर सिक्रेट राऊतांनी त्या पुस्तकामध्ये उतरवले तर भविष्यामध्ये उद्धव साहेबांचं भविष्य हे अंधकारामध्ये असणार आहे. आता यामध्ये सगळी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये संजय राऊत यांचाच इथं पोपट झालाय. राऊतांनी पूर्ण महाराष्ट्रातील नेत्याला अंगावरती घेतलं उद्धव ठाकरेंसाठी, पण उद्धव ठाकरेंनी यांना धोका दिला. तर धोका दोन हजार एकोणीसमध्ये भाजपला दिला. सगळ्यात मोठी वोट चोरी त्यावेळी झाली होती, कारण हिंदूंचे मत घेऊन उद्धव साहेब हे काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसले होते. त्यावेळेस सगळ्यात मोठी वोट चोरी झाली होती असं सगळे जाणकार म्हणतात. अशा बातम्या मीडियावरती आहेत. पण या ठिकाणी सध्याचं जे प्रकरण आहे यामध्ये राऊतांना गंभीर आजार झाला कुठला, त्यांना धोका मिळाला आहे. धोक्याहून मोठा गंभीर आजार कुठला असू शकतो मित्रांनो? पण ह्या सगळ्या गोष्टी मराठी माध्यमानं लपवल्यात, लपवून ठेवल्यात, काही वेगळ्या त्यांनी गोष्टी लावून धरल्यात. पण ह्या सगळ्या गोष्टी हिंदी माध्यमामध्ये चालू आहेत आणि ते लोक हे एक्सपोज सुद्धा करत आहेत. नेमकं राऊतांचा आजार हाच आहे की राऊतांना ह्या सगळ्या गोष्टीतून बाहेर काढलं गेलंय, कारण राऊत हे राज ठाकरे यांना सोबत घेऊन त्यांना हवं तसं करू देत नव्हते आणि त्यामध्ये राऊतांचा आवाज दाबला गेलाय, हे त्यांना सहन झालं नाही आणि त्यांना पॅनिक अटॅक आला असं ह्या चॅनलचा दावा आहे. आणि आता राऊत हे दोन महिने म्हणजे हे जायपण येणार नाहीत आणि ते आले तरीही ते सेनेमध्ये राहतील की नाही अशी ही संश संशय त्या चॅनेलनं व्यक्त केला आहे की संजय राऊत हे सगळ्या काळा चिट्टा घेऊन भाजपकडे जातील. त्यांनी हे पण सांगितलंय की आता राऊत हे इलेक्शन कमिशनची बाजू घेऊन बोलत आहेत, आता राऊत हे मोदींची बाजू घेऊन बोलत आहेत, आता राऊत हे भाजपच्या विरोधामध्ये, इलेक्शन कमिशनच्या विरोधामध्ये ते काहीच बोलत नाहीत असंही त्यांनी दावा केलेला आहे. एकूणच ना प्रकरण असं आहे की आता राऊतांना हा धोका मिळाला आहे त्यांच्याच मित्राकडनं. आजाराचं कारण फक्त हेच आहे की राऊतांना बाजूला केलंय. जसं आपण पोह्यामधनं कढीपत्ता बाहेर काढतो असं सध्या राऊतांची अवस्था या लोकांनी केली आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा आणि मित्रांनो व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. नमस्कार, रामकृष्ण हरी.